ऊस बिले न मिळाल्याने शेतकऱ्यांचे आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते. मात्र लेखी आश्वासन मिळाल्यानंतर उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले. निलेगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी गोकुळ शुगर इंडस्ट्रीज, धोत्री, जिल्हा सोलापूरकडून दोन हजार चोवीस पंचवीस हंगामातील ऊस बिले अद्याप न मिळाल्यामुळे सोमवारी सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर येथील जिल्हा परिषद पूनम गेट येथे आमरण उपोषण सुरू केले होते. या शेतकऱ्यांनी याआधीच कंपनीकडे चार दिवसात ऊस बिले अदा करण्याची लेखी मागणी केली होती. मात्र प्रतिसाद न मिळाल्यामुळे हे आंदोलन छेडण्यात आले. उपोषणादरम्यान प्रहार जनशक्ती संघटनेच्या मध्यस्थीने गोकुळ शुगर कंपनीने दिनांक वीस ते पंचवीस जुलै दरम्यान सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर बिले जमा करण्याचे लेखी आश्वासन दिले. या लेखी हमीमुळे उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले, अशी माहिती प्रहार जनशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी दिली. यावेळी अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित.
शहराध्यक्ष सोलापूर. गोकुळ सहकारी साखर कारखाने गेल्या डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये ज्यांच्या ज्यांच्या शेतकऱ्यांचा ऊस त्या कारखान्याला गेलेला आहे अशांचे कुठल्याही पद्धतीचे बिल आज तागायत त्यांनी दिलेले नाहीत. तरी सुद्धा आता मी दत्ता शिंदे, गोकुळ शिंदे गोकुळ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, त्यांना फोन केला. संबंधित फोनवरून आणि या दिलेल्या पत्रावरून वीस ते पंचवीस तारखेपर्यंत त्यांनी संबंधित सगळे जे जेवढे जेवढे शेतकरी असतील, ते इथं बसलेले सदोतीस अडोतीस शेतकरी असतील, बाकीचे इतर शेतकरी असतील, आजूबाजूच्या गावातील शेतकऱ्यांना विनंती करतो की जेवढं बिल आपलं आहे त्यांनी प्रहारशी संपर्क साधावा, जोशी साहेबांशी संपर्क साधावा, आमचे बोरामणीचे पैलवान आहेत साखरे साहेब त्यांच्याशी संपर्क साधावा. आपलं जर बिल वीस ते पंचवीस तारखेपर्यंत नाही मिळालं तर मग तो साखर आयुक्त असू दे किंवा संबंधित गोकुळ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन असू दे, यांना त्यांच्या खुर्चीवर बसू दिलं नाही, बसू देणार नाही. हे या माध्यमातून मी प्रहारच्या माध्यमातून आपल्याला शब्द देतो आणि सगळ्या शेतकऱ्यांना मी ग्वाही देतो की पंचवीस तारखेला जर बिल नाही झालं, जमा झालं तर संबंधित हे आंदोलन मोठ्या प्रमाणात सव्वीस तारखेला आम्ही पेटवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.